Hello friends, welcome back to my channel. तर स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर त्यांचं पण खूप खूप स्वागत आहे माझ्या नवीन चॅनलमध्ये. तर आज आहे गुढीपाडवा आणि सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मी कामावरनं जस्ट आलेली आहे, घामाघूम झालेली आहे आणि माझी तन्वी करत आहे स्टडी आणि विवान झोपलेला आहे इकडे बघा. इकडे मॅडमची चाललेली आहे स्टडी. तर फ्रेंड्स, तन्वी करत आहे स्टडी आणि विवांश झोपलेला आहे. तर खूप दिवसांनी व्लॉग टाकत आहे मी, कारण की माझा मोबाईल तो पूर्ण हँग होत होता, तर जागाच नव्हती त्याच्यामध्ये, खूप स्टोरेज फुल फुल व्हायचं. तर हा मोबाईल घेतलेला आहे मी नवीन आता मोटरोलाचं. तर आता तरी पण मी ट्राय करेन रोज रोज व्हिडिओ बनवून टाकत जाईन, कारण टाईम पण खूप कमी असतो. सकाळी कामाला जायचं, परत घरचं करायचं, शाळेला हिला सोडायचं आणायचं, परत अभ्यास तिचं करायचं, दुपारी घरचं करायचं, परत संध्याकाळी जायचं. सो थोडंसं बिझी आहे, त्याच्यामुळे एडिट करायला वगैरे शूट करायला वगैरे टाईमच नाही भेटत, खूप थकून जाते एकदम. हॅलो फ्रेंड्स, तर आता आणलेला आहे मी न्यू मोबाईल आणि आता ह्याच्यामध्ये मस्तपैकी शूट होणार आहे माझं, कारण त्याचं सगळं फुल झालेलं. तर मोटरोलाचं आणलेलं आहे. तर फ्रेंड्स, आता न्यू मोबाईल आणलेला आहे, तर आता ह्याच्यातच मी मस्तपैकी व्हिडिओ बनवणार आहे, कारण तो मोबाईल खूप हँग होतोय माझा. चला तर आता आपण हे अनबॉक्सिंग करूया. तर फ्रेंड्स, इथे मोबाईल होता आणि इथे खाली चार्जर वगैरे आहे, कारण कोणाला खोटं पण वाटू शकते ना की जुना असेल किंवा बॉक्स जुना असेल वगैरे, बॉक्स जुना असेल किंवा मोबाईल जुना असेल वगैरे, तर कारण मोबाईलमध्ये स्टोरेज खूप झालेला आणि हँग होत होता फोन. तर हे आहे चार्जर, अजून लावलेला नाही आहे मी, आजच आणलेलं आहे.
विवांश.
इधर का मामा?
मेल the Babu the. No no, E E.
हाय.
नाईस बाबू मोबाईल.
हा, नाईस मोबाईल.
Nice mobile.
हा.
हां, साशीच.
हा.
<laughs> चलो, मग बॉक्स पॅक करून मेल देतो. Wait, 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 Anshu, थांब.
Wait, wait, wait.
थांब, एक मिनिट, एक मिनिट थांब.
ओके.
तर आता हे आणलेलं आहे मी 8 128 वाला. कुठे आहे लिहिलेलं? तर फ्रेंड्स बघा, 8 128 जीबीचं घेतलेलं आहे मी, कारण खूप स्टोरेज फुल होऊन जातं म्हणून. तर फ्रेंड्स, हा मी मोबाईल घेतलेला आहे माझ्याच पैशाने. तर दादाने मागवलेलं होतं ऑनलाईन. तर हा मोबाईल पडला आहे मला 9000मध्ये, 8 128चा. आधीचं माझं 416चं होतं, त्याच्यामुळे स्टोरेज खूप फुल होत होतं आणि मेमरी पण नव्हती मागवलेली, ती पण अशी चालत नव्हती. तर मग नवीन घेतला. तर मोबाईल हे मी माझ्याच पैशाने घेतलेलं आहे, नाहीतर कोणाला वाटेल की मिस्टरांनी घेतलं. तर मी अजूनहीपर्यंत जे पण मोबाईल घेतलं ते सगळे मी माझ्या पैशासाठीच, माझ्या पैशानेच घेतलेले आहे. ह्याच्यासाठीच मग मी काम करते की आपले जे पण काही गरज असेल किंवा छोटे मोठे आपले जे पण काय घ्यायचं असेल, काही खर्च करायचं असेल, ते आपण स्वतःच्या पैशाने करू शकतो, म्हणून मी काम करते. <laughs> तर मी सध्या तरी जेवणाची कामं करते. आणि आधी मी घेतलेला होता माझा फर्स्ट मोबाईल, माझ्या तन्वीच्या बड्डेला वगैरे काहीतरी घेतला होता. तर तो मी विवो Y15 घेतला होता 13,000चा. ते पण मी माझ्याच पैशाने घेतले होते, म्हणजे 1 रुपया पण ह्यांचे नव्हते त्याच्यामध्ये. तर सेकंड घेतला होता सॅमसंगचा, काहीतरी 11-12 हजाराचा होता, तो पण माझ्याच पैशात, त्याच्यात पण ह्यांचे 1 रुपयासुद्धा नव्हते. आणि आता हा घेतलेला आहे मोटरोलाचं, तर हे पण माझंच आहे. तर मला खूप असं प्राऊड फील होतं की मी माझे खर्च <laughs> माझ्या ह्यानेच घेते. तर माझं बॅलन्स पण मीच करते किंवा काही शॉपिंग करायचं असतं मंडे मार्केटला, इकडे तिकडे जे पण काही, ते सगळं मी माझ्या पैशामध्ये करते आणि मिस्टरांची पेमेंट ते करतात.
घरभाडं, राशन, लाईट बिल, मेंटेनन्स किंवा मुलांचे दुखणे वगैरे हे सगळं ते पाहत असतात. तर असा फायदा होतो की दोघे पण म्हणजे केलं तर. आणि माझ्या ह्याच्यात मी सुकन्या योजना आणि पॉलिसी वगैरेच खोलल्यात, ते तिथे पण मी इन्व्हेस्ट करते पैसे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. तर लाईक शेअर नाही केला तरी चालेल, पण चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मला जेणेकरून लवकरात लवकर माझे 1000 सबस्क्रायबर होतील. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.